छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे संदीप कुमार अप्पर उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर नगरपालिका इथे नवीन मतदान नोंदणीसाठी दोन दिवस ठेवले आहे जनतेला करण्यात येत आहे की सर्वांनी आपली मतदान नोंदणीसाठी सर्व शासकीय कर्मचारी आपल्या सेवेत राहणार आहेत तरी आपण सर्वांनी काळजीपूर्वक दोन दिवस वेळ काढून मतदान नोंदणीसाठी हजर राहावं न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख मूर्तिजापूर नमस्कार मी संदीप कुमार अप्पर उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर आपण सर्वांना आवाहन करतो की उद्या आणि परवा म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट रोजी मतदान नोंदणीसाठी विशेष अभियान आपण हो। राबवत आहोत मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी शहरामध्ये आपण एकाच ठिकाणी म्हणजेच मूर्तिजापूरमध्ये नगरपालिका मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळीमध्ये नगरपालिका बार्शी टाकळी येथे आपण एकाच ठिकाणी सर्व बी एल ओंना बसून तिथेच मतदान नोंदणीचं अभियान आपण घेणार आहोत तरी मूर्तिजापूर शहरातील आणि बार्शी टाकळी शहरातील नागरिकांना माझी विनंती आहे की ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये त्यांना समाविष्ट करायचं आहे त्यांनी मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी येथील नगरपालिका कार्यालयात सकाळी दहा ते पाच या कालावधीमध्ये जे बी एन ओ बसलेले असतील त्यांच्याशी संपर्क साधून आपला फॉर्म तिथे भरून देण्यात यावा तसेच ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल माना नंतर ग्रामपंचायत कार्यालय पिंजर ग्रामपंचायत कार्यालय महान आणि ग्रामपंचायत कार्यालय येथे येथेसुद्धा एकाच ठिकाणी त्या गावचे बी एल ओपासून हे सगळे फॉर्म आपल्याकडून भरून घेणार आहेत ज्यांना कुणाला मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करायचं आहे त्यांनी आपल्या कागदपत्रांसह येथे बसलेल्या बी एल ओंशी उद्या संपर्क साधावा याचबरोबर इतर भागामध्ये ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी बी एल ओ उद्या आणि परवा उपस्थित राहणार आहेत आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का नाही ते पण पडताळून घ्यावं जर आपलं नाव मतदार यादीमध्ये नसेल आणि आपण जर पात्र असाल तर, तर आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करावं यामध्ये मी विशेष एक सांगू शक इच्छितो की ज्यांचं वय हे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्ष झालेलं आहे त्यास प्रत्येकाला त्याचं नाव मतदार यादीमध्ये मतदार यादीमध्ये टाकता येणार आहे आणि सर्व राजकीय पक्षांनासुद्धा मी विनंती करतो की आपण आपल्या स्तरावर जे बी एल ए नेमलेले आहेत त्या बी एल एंनासुद्धा या अभियानामध्ये समाविष्ट करून घ्यावं जेणेकरून मूर्तिजापूर मतदारसंघातील एकही पात्र मतदान हा मतदार यादीच्या बाहेर राहणार नाही आणि तो मतदानापासून वंचित राहणार नाही धन्यवाद